तर लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन तुम्ही रस्त्यावर उतरताय, ही लोकसभेच्या निवडणुकीची पूर्वतयारी समजायची?
हे बघा, आम्ही या पूर्वकाळात देखील ज्यावेळेला कांद्याचं एक्सपोर्ट बंद केलं, कांदा काही फार महाग झालेला नव्हता, कांद्यावरती एक्सपोर्ट ड्युटी लावली, 40%हून अधिकची एक्सपोर्ट ड्युटी लावली, शेतकऱ्याला दोन पैसे मिळायला लागले होते कधीतरी, पण या सरकारने तो तुघलकी निर्णय घेतला आणि शेतकऱ्याच्या कांद्याचे बाजारभाव कोसळले. आज देखील कांद्याचे भाव काही फार झालेले नव्हते, तरी देखील सरकारनं लोकसभेची निवडणूक तोंडापुढे ठेवूनच हा निर्णय घेतला. शहरी मतदारसंघ त्यांनी वाढवलेत, शहरी मतदार वाढवलेत आणि त्यांना त्या लोकांनी मतदान करावं. कांद्याचे भाव जर वाढले तर आपल्या सगळ्यांना माहिती की एक काळ असा होता किंवा एक परिस्थिती अशी आली होती, कांद्याच्या भावामुळं भाजपचं सरकार गडगडलेलं होतं आणि कदाचित ती भीती भाजपच्या मनामध्ये असेल आणि म्हणून त्यांनी कांद्याची निर्यात बंद केली. आज शेतकऱ्याची अवस्था काय, कांद्याचे भाव काय आहेत, आपण सगळेजण बघतोय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.